नमस्कार, मी Mitali महेंद्र तांबे, भैरव विद्यालय, घाटकोपर. इयत्ता पाचवीसाठी आकृतीबंध हा घटक शैक्षणिक साहित्याद्वारे कसा शिकवावा हे आज आपण इथे पाहणार आहोत. आकृतीबंध या प्रकरणामध्ये तीन उपघटक आहेत, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या आणि विविध आकृतीबंध. जे बॉल्स आहेत जे मी अर्धे कापलेले आहेत. या शैक्षणिक साहित्याच्या आधारे आपण हे आकृतीबंध शिकणार आहोत. सर्वात प्रथम आहे चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्यांच्या आधारे आपल्याला चौरस तयार करता येऊ शकतो. आता इथे मी चार बॉल जर घेतले तर इथे एक, दोन, तीन, चार हा चौरस तयार झाला आणि किती अर्धगोलांनी तो तयार झालाय? चार. म्हणून एक, दोन, तीन, चार, चार ही चौरस संख्या आहे. आता याच्या पुढची चौरस संख्या जर मला घ्यायची असेल तर मी हा इथे एक आणखी बॉल वाढ वाढवला, इथे आणखी एक वाढवला, इथे एक, इथे एक आणि इथे एक, ही आणखी एक संख्या आपल्याला मिळते. हा एक चौरस तयार झालेला आहे आणि त्याच्यासाठी जी संख्या लागलेली आहे चेंडूंची ती आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणजे नऊ ही देखील एक चौरस संख्या आहे. त्याच्यामध्ये आणखी आपल्याला जर वाढवायचं झालं तर ही तीन रेषा, तीन रांगा आहेत, आडव्या तीन आणि उभ्या तीन. त्याच्यामध्ये मी आणखी एक एक वाढवला तर या चार रांगा आडव्या आणि उभ्या झालेल्या आहेत आणि एक चौरस आकार तयार झालेला आहे. आणि तयार झालेला जो आकार आहे त्याच्यामध्ये असलेल्या चेंडूंची संख्या आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. म्हणजे सोळा ही देखील एक चौरस संख्या आहे. या प्रकारे आपण विविध चौरस संख्या शोधू शकतो. हे झालं चौरस संख्यांचं. आता आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे चौरस तयार करणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यांना चौरस संख्या म्हणतात. मग त्रिकोण तयार करणाऱ्या संख्यांनाच त्रिकोणी संख्या म्हणतात. मग आता या चेंडूंच्या आधारेच आपण त्रिकोणी संख्या देखील शिकणार आहोत. आता किती चेंडूंनी त्रिकोण तयार होईल, तर हा मी एक पहिला चेंडू लावला, त्याच्यानंतर त्याच्या पुढे हे दोन चेंडू लावले, एक चेंडू लावला आणि त्याच्या पुढे दोन चेंडू लावले, खाली दोन चेंडू लावले. हा एक त्रिकोण तयार झाला. किती चेंडूंनी त्रिकोण तयार झाला? एक, दोन, तीन, म्हणजेच तीन ही त्रिकोणी संख्या आहे. तीन ही त्रिकोणी संख्या आहे आणि ही पहिली त्रिकोणी संख्या आहे. आता याच्यामध्ये आणखी आपल्याला जर त्रिकोणी संख्या वाढवायच्या असतील तर मला आणखी एक मोठा त्रिकोण तयार करावा लागेल आणि त्यासाठी आपण वेगळा रंग घेऊया. हा आणखी एक त्रिकोण तयार झाला. इथे तुम्हाला एक त्रिकोण तयार झालेला दिसतोय. मग हा त्रिकोण तयार होण्यासाठी किती चेंडू लागले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मगाशी होती फक्त तीन, आता झाले सहा. म्हणजे मगाची तीन ही संख्या आणि आताची सहा ही संख्या या त्रिकोणी संख्या आहेत. आणखी जर मला वाढवायचे झाले तर आता मी आणखी एक मोठा त्रिकोण तयार केलेला आहे, म्हणजे माझी त्रिकोणी संख्या देखील वाढलेली आहे. मग कोणती त्रिकोणी संख्या यातून मिळते? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे दहा ही देखील एक त्रिकोणी संख्या आहे. यानंतर आणखी जर आपल्याला पुढची त्रिकोणी संख्या शोधायची असेल तर मी इथे आणखी बॉल लावते आणि अशा प्रकारे माझा एक मोठा त्रिकोण तयार झालेला आहे. आणि या त्रिकोणामधील चेंडूंची संख्या किती आहे? चला मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. म्हणजे हा मोठा त्रिकोण तयार करण्यासाठी एकूण जे चेंडू लागलेले आहेत त्यांची संख्या आहे पंधरा. म्हणजेच पंधरा ही देखील एक त्रिकोणी संख्या आहे. मग अशी तीन, नंतर सहा, मग दहा आणि आता पंधरा, या सर्व त्रिकोणी संख्या आहेत. अशा प्रकारे आपण या चेंडूंची संख्या वाढवत जाऊन आणखी विविध त्रिकोणी संख्या मिळवू शकतो. चौरस संख्या आणि त्रिकोणी संख्या याबद्दल आपण माहिती घेतली. आता आपण बघणार आहोत याच प्रकरणातील आकृतीबंध. या चेंडूंच्या सहाय्याने आपण एक ठराविक आकृतीबंध, ज्याला इंग्रजीमध्ये आपण पॅटर्न म्हणतो, हा पॅटर्न आपण तयार केला तर त्याचा मुलांना आकृती हा संबोध समजण्यासाठी फायदा होतो. आता हा एक जर आकृतीबंध मुलांसमोर मी ठेवला, हा पॅटर्न जर मुलांसमोर ठेवला आणि त्यांना सांगितलं की याच्या पुढचा पॅटर्न कंटिन्यू करा, याचा पुढचा आकृतीबंध तयार करा, तर साहजिकच मुलं हा इथे हा जो चेंडू आहे रंगाचा, गुलाबी रंगाचा, तो चेंडू इथे लावतील. त्यानंतर आहे नारंगी, तो इथे लावतील आणि त्यानंतर आहे ग्रीन, हिरवा चेंडू लावतील आणि हीच कृती पुढे करत गेला तर हा पूर्ण पॅटर्न तयार होईल. अशा प्रकारे विविध पॅटर्न आपण तयार करू शकतो. आता इथे मी दोन चेंडू गुलाबी कलरचे घेतलेले आहेत, दोन भगव्या कलरचे घेतलेले आहेत आणि दोन ग्रीन कलरचे घेतले आहेत. हा एक पॅटर्न आहे आणि हाच कंटिन्यू करण्यासाठी मुलांना जर सांगितलं तर ते अगदी आवडीने करतात. आणखी एक पॅटर्न दाखवते. एक हा पॅटर्न कंप्लीट करायला जर मुलांना सांगितलं तर मुलं काय करतील, या रंगाचा एक चेंडू लावतील, या रंगाचा एक, या रंगाचा एक, इथे एक आणि इथे एक. अशा प्रकारे मुलांना शैक्षणिक साहित्याच्या आधारे आकृतीबंध हे प्रकरण आपण हसत खेळत शिकवू शकतो. धन्यवाद.